करून त्यास धाक दाखवून मारहाण करून त्याच्या अकाउंटमधून पाच लाख ट्रान्सफर करून क्रिप्टो करून रुपयांची खंडणी मागणारे तीन आरोपी जेरबंद गुन्हे शाखा युनिट दोन आणि इंदिरानगर पोलीस ठाण्याची कामगिरी मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक मान्य पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव मान्य सहाय्य पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत दिनांक चौदा जून दोन हजार रोजी रात्री बारा वाजून सदोतीस ते साडे अकरा वाजेच्या दरम्यान पाथर्डी गाव सर्कल जवळ फिर्यादी यांच्या मोपेड गाडीवरून घरी जात असताना यातील आरोपी यांनी त्यांची गाडी आडवी लावून फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून आरोपीच्या गाडीत बसवून मारहाण करून बळजबरीने फिर्यादीचा मोबाईल घेऊन त्यांचा पासवर्ड वापरून फिर्यादी यांचे गुगल अकाउंट खोलून त्यात स्वतःचा मोबाईल नंबर टाकून फिर्यादीच्या नावाने के यू सी आय ओ एन बी आय एन ए एन एस सी एक्सनेज ॲप असे ॲपमध्ये क्रिप्टोकरन्सी अकाउंट तयार करून फिर्यादीच्या बँक खात्यातील पाच लाख एक हजार रुपये बळजबरीने काढून घेऊन त्याच्याकडून दहा लाखांची खंडणी मागितली तसेच तू पोलिसांकडे गेला तर तुझे हातपाय तोडून टाकू आणि मारून टाकू अशी धमकी दिली यावरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चाळीस दोन तीनशे आठ पाच एकशे सत्तावीस सात तीन पाच आय टी ॲक्ट दोन हजार चे कलम त्रेचाळीस सहासष्ट सहासष्ट सी डी प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता सदर गुन्ह्यात माननीय प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ गुन्हे शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांनी महत्वाच्या सूचना देऊन मार्गदर्शन करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित दिले होते वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे मॅडम यांनी सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हेमंत तोडकर प्रभारी आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी नंदकुमार नांदुडीकर वाल्मिक चव्हाण पोलीस अंमलदार सुनील खैरनार आणि इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक फुंदे आणि पोलीस हवलदार पवन परदेशी पोलीस अंमलदार सागर कोळी सागर परदेशी सौरभ माळी अमोल कोथमिरे अशांची टीम तयार करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले नमूद पथकाने फिर्यादी यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन भागातील सर्व सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली आणि सहाय्यक विश्लेषण करून गुन्ह्यातील अनोळखी आरोपी यांची नावे साजिद हमीद शेख कुणाल अनिल जरिया प्रवीण हिरामन देवकुळे असे असल्याचे निष्पन्न केले सदर आरोपीचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेणेकामी पोलीस उपनिरीक्षक फुंदे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवलदार चंद्रकांत गवळी पवन परदेशी पोलीस अमलदार सागर कोळी सुनील खैरनार जिल्हा नाशिक आणि ठाणे नौपाडा हद्दीत खानाहून आरोपी साजिद शेख यांचा ठाणे नौपाडा हद्दीत शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव साजिद हमीद शेख वय बत्तीस वर्ष राहणार फायर ब्रिगेड ऑफिस समोर शिंगाडा तलाव नाशिक मूळ राहणार तीन लाकडीपुल इगतपुरी जिल्हा नाशिक असे सांगून त्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची मारुती सेलेरिओ कार दहा हजार रुपये किमतीची मोबाईल जप्त केला तसेच आरोपी कुणाल जरिया याचा तालुका इगतपुरी भागात शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्या ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव कुणाल अनिल जरिया वय पंचवीस वर्ष राहणार गोळीबार चौक इगतपुरी जिल्हा नाशिक असे सांगितल्याने घेतले कबुली सदर गुन्हे शाखा युनिट क्रमांक पोलीस हवलदार नंदकुमार नांदोडीकर वाल्मिक चव्हाण पोलीस अंमलदार सागर परदेशी सौरभ माळी अमोल कोथमिरे अशांचे पथक तयार करून इगतपुरी भागात जाऊन आरोपीचा शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे त्याचे नाव नाव गाव विचारले असता त्याने प्रवीण हिरामन देवकुळे महात्मा गांधीनगर गोळीबार मैदानाजवळ इगतपुरी जिल्हा नाशिक असे सांगून आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेली दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची चारचाकी वाहन दहा हजार रुपये किमतीची मोबाईल आणि अडीच लाख रुपये होल्ड करून असा एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत माननीय सहायक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार नंदकुमार नांदुडीकर चंद्रकांत गवळी प्रकाश महाजन वाल्मिक चव्हाण पवन परदेशी पोलीस अंमलदार सागर परदेशी सौरभ माळी अमोल कोथमिरे सागर कोळी चालक पोलीस अमलदार सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आणि त्यांचा टाप अशांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे